God is good all the time, all the time God is good. मित्र हो, संपूर्ण जगात प्रभू येशूच्या जन्मदिनाचा उत्सव साजरा करतील हे पहिलेच पवित्र शास्त्रात बायबलमध्ये लिहिलेलं आहे. बायबलमध्ये जुन्या करारामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताला परमेश्वर मानणारे सर्वजण प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मदिनाचा उत्सव साजरा करतील. तसेच ती वेळ व तो दिवस देखील लिहिला गेला आहे. बी सी आणि ए डी हे तर तुम्हाला माहीतच आहे, येशू ख्रिस्ताच्या जन्मा अगोदर व येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतर. मित्र हो, परमेश्वराने जगाचा अंत ठरवला आणि सर्व मनुष्य जातीला वाचवण्यासाठी आपल्या शब्दाला, आपल्या पुत्राला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला ह्या जगात पाठवले. पहिला पेत्र चॅप्टर वन वर्स ट्वेंटी मध्ये लिहिलेलं आहे, ज्याचे म्हणजे प्रभू येशूचे पूर्वज्ञान जगाच्या स्थापनेच्या आधी झाले होते, तोच म्हणजे प्रभू येशू काळाच्या शेवटी म्हणजे जगाच्या अंतावेळी तुमच्यासाठी प्रकट झाला. तसेच गलतीकरांस चॅप्टर फोर वर्स फोर मध्ये लिहिलेलं आहे, परंतु काळाची पूर्णता झाली म्हणजे ह्या जगाचा अंत ठरवण्यात आला तेव्हा देवाने आपल्या पुत्राला म्हणजे प्रभू येशूला पाठवले. तो म्हणजे प्रभू येशू स्त्रीपासून म्हणजे आई मरियेपासून जन्मलेला. मित्र हो, उत्पत्ती चॅप्टर थ्री वर्स फिफ्टीन मध्ये ज्या स्त्रीचा उल्लेख केला आहे ती स्त्री आई मरिया आहे. ईश्वराचा शब्द झाला माणूस. Yohan chapter one verse one पासून लिहिलेला आहे. प्रारंभी शब्द होता. शब्द कोणाचा? तर देवाचा. आणि शब्द कोण? तर प्रभू येशू. शब्द देवासह होता म्हणजे प्रभू येशू हा देवासह होता आणि शब्द देव होता म्हणजे प्रभू येशू हा देव आहे. प्रभू येशू हा देवाच्या अंतःकरणातून निघालेला देवाचा शब्द आहे, म्हणून प्रभू येशू हा तोच देव आहे. वर्स फोर्टीन मध्ये लिहिलेला आहे, शब्द म्हणजे देवाचा शब्द प्रभू येशू देही झाला व त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. Yohan chapter eight verse forty two पहा, कारण मी म्हणजे प्रभू येशू देवापासून निघालो व आलो आहे. मी आपणहून आलो नाही, तर त्यानेच म्हणजे देवाने मला पाठवले. मी देवापासून निघालो म्हणजे देवाच्या अंतःकरणातून निघालो व आलो आहे. परमेश्वराने आपल्या स्वतःच्या शब्दाला देहाचे रूप धारण करण्यास सांगितले आणि जेव्हा शब्दाने म्हणजे प्रभू येशूने देहाचे रूप धारण केले तेव्हा परमेश्वराने आपल्या स्वतःच्या शब्दाला पुत्र म्हटले. स्तोत्र चॅप्टर टू वर्स सेवन पहा. तो मला म्हणाला, म्हणजे परमेश्वर येशू ख्रिस्ताला म्हणाला, तू माझा पुत्र आहेस, आज मी तुला जन्म दिला आहे. भविष्यवाणी होती जखर्या चॅप्टर थर्टीन वर्स वन मध्ये लिहिलेलं आहे. पाप व अशुद्धता म्हणजे पाप व विनाश दूर करण्यास त्या दिवशी दाविदाच्या घराण्यासाठी व यरुशलेम निवाशांसाठी एक झरा म्हणजे प्रभू येशू फुटेल. येशू या नावाचा अर्थच हा आहे, पाप व नाश ह्यापासून वाचवणारा. Micah chapter five verse two पहा. हे बेथलेहेम एफ्राता, यहूदाच्या हजारामध्ये तुझी गणना अल्प आहे, तरी तुझ्यामधून एक जण निघेल, तो माझ्यासाठी इस्रायलाचा शास्ता म्हणजे राजकर्ता होईल. त्याचा म्हणजे येशू ख्रिस्ताचा उद्भव प्राचीन काळापासून, अनादी काळापासून आहे. कृपया या वचनाकडे जरा लक्ष द्या. मित्र हो, या वचनामध्ये परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या जन्मदिनी लोक कसा आनंद करतील हे स्पष्ट लिहिलेलं आहे. यशया चॅप्टर नाईन वर्स टू पासून पहा. अंधकारात चालणाऱ्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिला आहे, मृत्यूछायेच्या प्रदेशात बसणाऱ्यांवर प्रकाश पडला आहे. तू राष्ट्राची वृद्धी केली आहेस, म्हणजे सर्व राष्ट्र बहुगुणित केली आहेत. त्याला म्हणजे प्रभू येशूला महाआनंद प्राप्त करून दिला आहे. हंगामाच्या उत्सव समयी करायच्या आनंदाप्रमाणे, म्हणजे हंगामाच्या उत्सव समयी जसा आनंद करतात तसाच लूट वाटून घेणाऱ्या लोकांच्या आनंदाप्रमाणे, म्हणजे लूट वाटून घेताना जसे लोक आनंद करतात तसा आनंद ते तुझ्यासमोर आनंद करतात, म्हणजे बाळ येशूच्या जन्मदिनी आनंद करतील. कारण आमच्यासाठी बाळ येशू जन्मला आहे. परमेश्वराने आम्हाला पुत्र दिला आहे. त्याच्या म्हणजे प्रभू येशूच्या खांद्यावर सत्ता राहील. त्याला म्हणजे प्रभू येशूला अद्भुत मंत्री, सर्वसमर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणजे शांतीचा राजा म्हणतील. Luke chapter two verse one पासून लिहिलेलं आहे. त्या दिवसांत असे झाले की सर्व जगाची नावनिशी लिहिली जावी अशी कैसर अगस्तू ह्याची आज्ञा झाली. क्विरिनिय हा सुरियाचा सुभेदार असताना ही पहिली नावनिशी झाली. तेव्हा सर्व लोक आपापल्या गावी नावनिशी लिहून देण्यास गेले. मित्र हो, इथे लक्ष द्या. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातला व कुळातला असल्यामुळे तोही गालिलातील नासरेत गावाहून वर यहुदियातील दाविदाच्या बेथलेहेम गावी गेला व नावनिशी लिहून देण्यासाठी त्याला वाग्दत्त झालेली मरिया गरोदर असताना तिलाही त्याने बरोबर नेले. आई मरिया ही दावीद घराण्यातली नव्हती. मित्र हो, हे सर्व पहिलंच बायबलमध्ये लिहिलेलं आहे आणि हे सर्व पूर्ण व्हावे म्हणून असे झाले. ह्या वचनाकडे जरा लक्ष द्या. स्तोत्र chapter eighty seven verse four five six मध्ये लिहिलेलं आहे. इथे जरा लक्ष द्या. राहाब व बाबेल मला ओळखतात असे मी विदित करीन. पहा, पेलेशेत म्हणजे पॅलेस्टाईन, सोर म्हणजे लेबनन व कुश म्हणजे इथोपिया म्हणतात ह्याचा जन्म तेथलाच. मित्र हो, ह्या वचनात लिहिलेलं आहे, पेलेशेत, सोर व कुश म्हणतात ह्याचा जन्म तेथलाच. हे वचन प्रभू येशू ख्रिस्ताला भेटण्यास आलेले तीन राजे म्हणजे तीन मागी लोक ह्यांना दर्शवते. हेरोद राजाच्या काळात यहुदियातील बेथलेहेमात येशूच्या जन्मानंतर पहा, पूर्वेकडून मागी लोक यरुशलेमेस येऊन विचारपूस करू लागले. मित्र हो, ह्याचा अर्थ जे बाळ येशूला तीन राजे, खरं पाहिलं तर राजे नाही तर मागी लोक म्हणजे ज्ञानी बुद्धिमान लोक. ते तीन मागी लोक पॅलेस्टाईन, लेबनॉन आणि इथोपिया ह्या देशातले होते. हे तीन मागी लोक म्हणतात म्हणजे ज्ञानी लोक म्हणतात ह्याचा म्हणजे प्रभू येशूचा जन्म तेथलाच म्हणजे बेथलेहेमचा. बाळ येशूच्या जन्मानंतर ज्ञानी लोकांच्या द्वारे ती वेळ, तो दिवस, ती तारीख लिहिली गेली होती. सियोनेविषयी म्हणतील की हा आणि तो तिच्यातच जन्मले होते. आणि परात्पर म्हणजे पिता परमेश्वर स्वतः तिला म्हणजे आई मरियेला प्रस्थापित करील. लोकांची नावनिशी करताना ह्याचा जन्म म्हणजे प्रभू येशूचा जन्म तेथलाच म्हणजे बेथलेहेमचा असे परमेश्वर लिहिल. मित्र हो, हे सर्व रहस्यमय पवित्र शास्त्रात बायबलमध्ये लपलेले आहे. मत्तय chapter two verse seven इथे जरा लक्ष द्या. तेव्हा हेरोदाने मागी लोकांना गुप्तपणे बोलावून त्यांच्यापासून तारा दिसू लागल्याची वेळ नीट विचारून घेतली. मागी लोक म्हणजे ज्ञानपूर्ण बुद्धिमान लोकांना गुप्तपणे बोलावून तारा दिसू लागल्याची वेळ नीट विचारून घेतली. इथे ती वेळ व तो दिवस इतिहासात लिहिला गेला होता. तसेच Luke chapter two verse seven आणि एट पहा. आणि तिला तिचा प्रथम पुत्र झाला, त्याला तिने बाळंत्याने गुंडाळून गव्हाणीत ठेवले, कारण त्यांना उतारशाळेत जागा नव्हती. त्याच परिसरात मेंढपाळ रानात राहून रात्रीच्या वेळी आपले कळप राखत होते. म्हणजे ती वेळ रात्रीची होती. आणि वर्स सिक्स्टीन आणि सेव्हन्टीन मध्ये लिहिलेलं आहे, तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बालक त्यांना सापडले. त्यांनी त्यांना पाहिल्यावर त्या बालकाविषयी त्यांना जे कळवण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले. त्यांनी त्यांना पाहिल्यावर त्या बालकाविषयी म्हणजे बाळ येशूविषयी त्यांना जे कळवण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले. म्हणजे इथे पण बाळ येशूच्या जन्माची ती वेळ, तो दिवस इतिहासात लिहिला गेला होता, म्हणजे जाहीर केला गेला होता. मित्र हो, काही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या मनात असा प्रश्न आहे की बायबलमध्ये कुठे लिहिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिन साजरा करावा म्हणून? तर जगातील सर्व मनुष्याने संकोच न करता प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिन उत्सव साजरा करावा, कारण हे बायबलमध्ये लिहिलेलं आहे. Wish you a happy Merry Christmas. God bless you. Amen.